सर, खरं काल शिवसेनेचा वर्धापन दिन झाला. या वर्धापन दिनामध्ये उद्धव साहेब असं म्हणाले की मराठी माणसाच्या मनात जे आहे तेच आम्ही करू. म्हणजे एकत्रीकरणाच्या चर्चेला ते पुन्हा एकदा सकारात्मक प्रतिसाद देत आहेत.
अशीच प्रतिक्रिया मला मुंबईमध्ये विचारली होती, त्याला मी त्याच्यावर असं म्हणालो होतो की उद्धव साहेब असे म्हणाले की महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते घडेल. त्याच्यावर मी असं म्हणालो की राज ठाकरे साहेबांच्या मनात आहे तेच माझ्या मनात आहे, ते तसं घडेल, अशी माझी
तर बाळासाहेब हयातीत असताना सगळ्यात जास्त जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे येण्यासाठी सगळ्यात मोठं जर जबाबदारी कुणी असेल तर आपण घेतली होती. मात्र ती जबाबदारी आता कुठेतरी पार पडते असं
हा तो काळ होता, त्या काळात त्यावेळेला मी ती गोष्ट करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे केला होता. आणि एखादी गोष्ट झाली तर त्याचं काय राजकारणामध्ये चांगलं वाईट घडत असतं. आणि आता पुढे काय होईल मला त्याची कल्पना नाही, त्याच्यामुळे त्याविषयी भाष्य करणं मला काही उचित वाटत
वेळ आली.
नाही. वेळ नेहमीच येत असते ना, वेळ कधी नसते असं नाही, कुठलीच वेळ कधी वाईट नसते. काय आणि महाभारतात एक वाक्य आहे, समय बडा बलवान होता है. त्या वाक्यात बरंच काही अर्थ असतात.
नाही त्या विषयावरती सकारात्मक बोलतात. पण एकीकडे अशाही चर्चा सुरू आहेत की एकनाथ शिंदेना देखील राजसाहेबांसोबत yuti करायची आहे, तर दुसरीकडे राज फडणवीस साहेब पण त्यांना भेटतायत हॉटेलमध्ये. काय नेमकं सुरू आहे मनसेच्या मनात?
नाही, हेच मी राज ठाकरे साहेबांना विचारतो की तुमच्या मनात नेमकं काय चाललंय, पण मला अजून उत्तर सापडत नाही. उत्तर सापडलं की तुम्हाला नक्की देईन मी, त्याची चिंता करू नका.
साहेब खरं तर साहेब खरं तर मनसेशी yuti करण्यासाठी उद्धव ठाकरे हे उतावीळ आहेत अशी एकनाथ शिंदेनी काल जाहीर टीका केली.
नाही, मी त्या विषयावरती बोलणार नाही, कारण ते पण एक पक्षप्रमुख आहे. उद्धव ठाकरे पक्षप्रमुख आहेत आणि राज ठाकरे हे सुद्धा पक्षप्रमुख आहेत. आणि त्याच्यामुळे ते पक्षप्रमुखाचा विषय असल्यामुळे ते केवळ ठाकरे नाही, ते दोन पक्षाचे दोन प्रमुख आहेत, त्यामुळे त्याच्यावरती बोलणं उचित नाही.
साहेब, राज्य पातळीवर तर चर्चा सुरूच आहेत, मात्र स्थानिक पातळीवर सुद्धा आता आपल्याच बाजूला जर बघितलं तर शिवसेनेचे पदाधिकारी सुद्धा दिसून येत आहेत. ही त्या दृष्टीनं अ, चालू झालेली नांदी म्हणता येईल का?
तुमच्यासाठी, तुमच्या माहितीसाठी सांगतो, या सोलापूर जिल्ह्याचा मी शिवसेनेमध्ये ज्यावेळेला होतो त्यावेळेला सोलापूर जिल्ह्याचा संपर्क प्रमुख म्हणून मी आलो होतो. त्यावेळेला इकडे चार आमदार पण मी माझ्या नेतृत्वाखाली निवडून आणले होते, त्यातले एक मंत्री पण झाले होते. आणि त्यावेळेपासून माझी सोलापूर जिल्ह्याच्या सगळ्याच स्तरावरती लोकांबरोबर अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होता आणि ते तर माझ्या कुटुंबातील लोक होते आहेत. आणि त्यामुळे त्यांना बाळा नांदगावकर आल्यानंतर ते नेहमीच येतात, मला भेटतात, किंबहुना मुंबईला आल्यानंतरही मला भेटतात, सगळ्या महाराष्ट्रातून येतात. पण सोलापूरमध्ये एक विशेष माझं प्रेम पूर्वीपासून होतं आणि आजही आहे, कायम राहणार आहे. त्यामुळे ही सगळी मंडळी येऊन भेटत असतात. आमचा प्रताप पण या ठिकाणी आला आहे.
महेश आले, ती सगळी मंडळी त्यावेळेला प्रतापने आता मला आठवण करून दिली की साहेब तुम्ही मला त्यावेळेला शिवसेनेचा महाराष्ट्रातला एकमेव सभापती शिक्षण मंडळाचा तुम्हीच मला केला होता, तुम्ही साहेबांना सांगून केला होता.
सभापती.
त्या काही जुन्या आठवणी असतात, त्याच्यामुळे ते आले होते, ते भेटायला येतात, ते प्रेमाने येतात.
मराठी माणसं एकत्र येऊ नये म्हणून मालक आणि मालकाचे नोकर प्रयत्न करतात असं उद्धव साहेब म्हणतात. आपल्याला वाटतं असं की मराठी माणसं एकत्र
मी म्हणालो की ते पक्षप्रमुख आहेत, त्यांना काय बोलायचं ते ते बोलतात, मी नाही काय, मी त्या विषयावरती नाही बोलू शकत.
नाही, आपल्याला असं वाटतं आपल्याला असं वाटतं?